नमस्कार मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर 2025, वार रविवार. तर संडे स्पेशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेले 2 रविवार आपले संडे स्पेशलचे व्हिडिओ आले नाहीत. दिवाळीमुळे थोडं काम चालू होतं, त्यामुळे व्हिडिओ येऊ शकले नाहीत. तर आज आपल्याकडं काल परवामध्ये जवळजवळ 30 ते 35 गाड्यांचा स्टॉक अवेलेबल झालेला आहे. आणि आपल्या पहिल्या गाड्या अशा आपल्याकडे जेवढ्या गाड्या अवेलेबल आहेत त्या सर्व गाड्यांची तुम्हाला माहिती तुम्हाला मी देणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तसेच या आठवड्यामध्ये ज्या गाड्या आपल्या येणार आहेत त्याची पण माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. आत्ता ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गाड्या आपल्या नवीन आल्या आहेत, 2024, 2025, एकदम लेटेस्ट आणि चांगल्या कंडिशनच्या गाड्या आहेत. तर मित्रांनो, आपण गाड्यांची माहिती घेऊया. चला मित्रांनो, आपण पूर्ण स्टॉक बघून घेऊया. आपल्याकडे पूर्ण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. HF आहे, स्प्लेंडर आहेत, पल्सर आहेत, रायडरमध्ये आहेत, मोपेडमध्ये गाड्या आहेत, TVSमध्ये गाड्या आहेत. तर आपण सुरुवात आपल्या स्प्लेंडरपासून करूया. आपल्याकडं पहिली गाडी आहे MH 12मध्ये गाडी आहे. मित्रांनो, ही गाडी स्प्लेंडर प्लसमध्ये 2024चं मॉडेल आहे. गाडीची कंडिशन पाहून घेऊ, एक नंबर गुड कंडिशन गाडी. या गाडीची आपली ऑफर आहे 60,000 रुपये. यामध्ये तुम्हाला सेल लेटर, बँकेची NOC, notary मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली MH 14मध्ये आहे, 2023ची गाडी आहे. ही गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. मित्रांनो, आपली पुढची स्प्लेंडर आहे, MH 45मध्ये गाडी आहे, 2022ची गाडी, टायर कंडिशन एकदम गुड कंडिशन गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 51,000 रुपये. ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे. पुढची गाडी पाहूया आपण, 2023ची स्प्लेंडर MH 16मध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. मित्रांनो, पुढची गाडी आपली MH 13मध्ये आहे, 2021ची गाडी आहे, सिल्वर पट्टा गाडी MH 13मध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 45,000 रुपये. त्यानंतर पुढची स्प्लेंडर आहे MH 23मध्ये, 2023ची गाडी, याची ऑफर आहे 55,000 रुपये. मित्रांनो, पुढची गाडी आहे MH 16मध्ये. गाडीची कंडिशन पूर्ण बघून घ्या पाठीमागून वगैरे. ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे, 2023ची गाडी आहे, MH 16मध्ये, एक नंबर गुड गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. एकदम गुड आणि क्लीन कंडिशन गाडी आहे. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी 2022मध्ये आहे. या पण गाडीची कंडिशन खूप छान आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 50,000 रुपये. ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो ही पण. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे 2023 MH 10मध्ये गाडी आहे, सिल्वर पट्टा गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी सिल्वर 2022ची गाडी मित्रांनो, या गाडीची आपली ऑफर आहे 50,000 रुपये. आता मित्रांनो, आपण बऱ्याचशा गाड्या रायडरमध्ये आलेल्या आहेत, शाईनमध्ये गाड्या आहेत, त्या पण गाड्या पाहूया.
मित्रांनो, पुढची गाडी शाईनमध्ये आहे, 2024ची CB shine. गाडीची कंडिशन पाहून घ्या. टायर कंडिशन एकदम नवा टायर. या गाडीची आपली ऑफर आहे 60,000 रुपये. एकदम गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे CB shine. त्याच्यानंतर पुढची गाडी होंडा लिओ, MH 23मधली गाडी आहे, 2024ची गाडी मित्रांनो, एकदम गुड कंडिशन गाडी. या गाडीची आपली ऑफर आहे 55,000 रुपये. खूप छान कंडिशन गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे 2018ची CB shine BS4 गाडी मित्रांनो, एकदम छान कंडिशन गाडी आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 50,000 रुपये. MH 42मध्ये गाडी आहे, 2024ची गाडी आहे मित्रांनो. पुढची गाडी 2021ची CB shine, ही पण गाडी MH 42मध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 50,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढची गाडी आपली रायडरमध्ये आहे, रायडर 2023ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे 58,000 रुपये. एकदम छान कंडिशन गाडी आहे. आपली पुढची गाडी आहे रायडर 2024ची गाडी, MH 23मध्ये गाडी मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 60,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे पल्सर 125 रेग्युलर लुकमध्ये. या गाडीमध्ये तुम्हाला ओरिजिनल RC book available आहे. गाडी नावाला कुठलीही अडचण नाही. पुढचा टायर बटन, मागचा टायर बटन. याची आजची संडे स्पेशल ऑफर आहे 65,000 रुपये. मित्रांनो, पुढची गाडी आहे पल्सर NS 125, MH 42मध्ये गाडी आहे, 2022ची गाडी मित्रांनो, गुड कंडिशन गाडी. या गाडीमध्ये तुम्हाला सेल लेटर, नोटरी, बँकेची NOC मिळणार आहे. या गाडीची आपली ऑफर आहे फक्त 55,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे सेम गाडी MH 42मध्ये आहे, 2022ची गाडी पल्सर ब्ल्यू 125 NS. या गाडीची आपली ऑफर आहे 55,000 रुपये. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढची गाडी MH 11मध्ये आहे, पल्सर NS 125, 2023ची गाडी मित्रांनो. ही एकदम छान कंडिशनमध्ये गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 60,000 रुपये, सिल्वर पट्टा. पुढची गाडी मित्रांनो एक्स्ट्रीम हिरो 2021ची गाडी आहे. ही गाडी पासिंग नाही. या गाडीची माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. छान कंडिशन गाडी आहे हिरो एक्स्ट्रीम. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे अपाची. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 65,000 रुपये, TVS Apache 2023ची गाडी मित्रांनो. त्याच्यानंतर पुढची गाडी MH 25मध्ये आहे रायडर 2023ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे 60,000 रुपये. सेम गाडी आहे पुढची मित्रांनो, रेड कलर TVS rider 2023ची गाडी. या पण गाडीची आपली ऑफर आहे 60,000 रुपये. चला तर आता पुढे गाडी आपण HFमध्ये गाडी बघूया. HFमध्ये 2022ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे 45,000 रुपये.
त्याच्यानंतर पुढची गाडी आहे HF MH 21मध्ये गाडी आहे, 2022ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे 45,000 रुपये, HF deluxe. त्याच्यानंतर पुढची गाडी मित्रांनो 2020ची गाडी आहे, HF deluxe MH 42मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 40,000 रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. पुढची गाडी MH 11मध्ये आपल्याकडे सर्वात स्वस्त गाडी. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे आजची. 2022ची गाडी मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये. HF डिलक्समधली आजची आपली संडे स्पेशलची स्पेशल ऑफर. पुढची गाडी आहे मित्रांनो ग्लॅमर, 2023ची गाडी मित्रांनो ग्लॅमर. या गाडीमध्ये आपल्याला आपली आजची ऑफर संडे स्पेशल आहे 45,000 रुपये. ही गाडी MH 12मध्ये आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली ग्लॅमर आहे. ही गाडी MH 12मध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 45,000 रुपये. एकदम छान कंडिशन गाडी आहे. पुढची गाडी आपली ग्लॅमर MH 14मध्ये 2018ची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 35,000 रुपये. आपण गाडीची कंडिशन बघून घेऊ. पुढची गाडी आपली आहे RCवाली पॅशन, 2022ची गाडी, स्पेशल ऑफर फक्त 43,000 रुपये. RCवाली गाडी, नाव व्हायला कुठली अडचण नाही. पुढची गाडी आपली पॅशन, 2020ची गाडी. या गाडीची ऑफर आपली आहे 40,000 रुपये, फक्त 40,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली प्लॅटिनामध्ये आहे, MH 42 BCमध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे फक्त 35,000 रुपये. एकदम छान कंडिशन गाडी, रनिंग कंडिशनमध्ये गाडी. गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे MH 42मध्ये गाडी. ही गाडी 2021ची असून MH 42मध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे फक्त 40,000 रुपये. मित्रांनो, आता आपण TVSचा स्टॉक बघू, TVS फायनान्सचा. मित्रांनो, TVSमध्ये आपल्याकडे रेडॉन आहे. ही गाडी पासिंग नाही. या गाडीचा पासिंगचा खर्च आणि हे आपल्याला पुढच्या वेळेमध्ये कळेल. TVS Radeon unregister. पुढची गाडी आहे TVS Radeon. ही गाडी 2025ची आहे मित्रांनो. फक्त 4 ते 5 महिन्याची गाडी TVS Radeon मिळणार आपल्याला फक्त 60,000 रुपयामध्ये. एकदम क्लीन आणि गुड कंडिशन गाडी TVS Radeon. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढची गाडी आहे TVS sport. ही गाडी 2023ची आहे, MH 45मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली ऑफर आहे फक्त 45,000 रुपये. पुढची गाडी TVS sport. या गाडीची आपली आजची ऑफर आहे, 2023ची गाडी आहे, फक्त 45,000 रुपये.
पुढची गाडी TVS स्पोर्टमध्ये आहे, MH 23मध्ये आहे. ही पण गाडी 2023ची आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 45,000 रुपये. तर आता आपण मित्रांनो मोपेड स्टॉक बघूया. मित्रांनो, आता मोपेडमध्ये बघूया आपल्या सर्वात स्वस्त गाडी शोरूममधली महिंद्रा गुस्टो 2015ची गाडी. मित्रांनो, गुड कंडिशन गाडी, फक्त घेऊन जावा 25,000 रुपये, महिंद्रा गुस्टो. पुढची गाडी मित्रांनो वेस्पा 2017ची गाडी. या गाडीमध्ये तुम्हाला ओरिजिनल RC book available आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 35,000 रुपये विथ ओरिजिनल RC book. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे मित्रांनो 2021ची गाडी आहे ॲक्सेस. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 50,000 रुपये. गाडीची कंडिशन बघून घ्या. त्याच्यानंतर पुढची गाडी 2024ची आहे ॲक्सेस. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 56,000 रुपये, 2023-24ची ॲक्सेस. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे वेस्पा 2022चं मॉडेल आहे, ओरिजिनल RC book available आहे. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 58,000 रुपये. एकदम गुड आणि छान कंडिशन गाडी मित्रांनो. आपली पुढची गाडी आहे TVS Jupiter 2022ची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये, TVS Jupiter. पुढची गाडी आहे TVS Jupiter 2021ची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 42,000 रुपये, रेड कलरमध्ये. पुढची गाडी आहे परत एकदा TVS Jupiter 2023ची गाडी. मित्रांनो, या गाडीची आपली ऑफर आहे 55,000 रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे 2022ची ज्युपिटर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000 रुपये. ज्युपिटरमध्ये भरपूर स्टॉक उपलब्ध आपल्याकडे. पुढची गाडी ज्युपिटरमध्ये आहे 2023ची गाडी, 55,000मध्ये गाडी, एकदम गुड आणि छान कंडिशन गाडी TVS Jupiter. पुढची गाडी मित्रांनो TVS Jupiter मोरपंखी कलरमध्ये गाडी. ही पण गाडी 2023ची असून 55,000 रुपये ऑफर आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे आपली MH 11मध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 35,000 रुपये. गाडीची कंडिशन बघून घ्या. पुढची गाडी आपली होंडा ॲक्टिवा 2023ची गाडी आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 55,000 रुपये. पुढची गाडी आपली आहे हिरो प्लेजर प्लस 2022ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 40,000 रुपये. मित्रांनो, अशा भरपूर गाड्या अवेलेबल आपल्याकडे आहेत. तर आपण या आपल्या येणाऱ्या गाड्यांचा स्टॉक बघूया. तर मित्रांनो, आता आपण आपल्याकडे ज्या स्टॉक अवेलेबल आहे त्याचा व्हिडिओ बघितलेला आहे आणि या आठवड्यामध्ये आपल्याकडे ज्या गाड्या येणार आहेत त्याचा आपण माहिती घेऊया थोडक्यामध्ये.
तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये आपल्याकडे टोटल 42 गाड्यांचा स्टॉक येणार आहे. आपण पाहू शकता गाड्यांचा स्टॉक. तर त्याच्यामध्ये आपली एक्स्ट्रीम येणार आहे 2024, 2023. त्याच्यानंतर आपल्याकडे युनिकॉर्न येणार आहे 2018ची, स्टार सिटी प्लस येणार आहे, स्टार स्पोर्ट 2024. स्प्लेंडरमध्ये आपल्याकडं 12 गाड्या येणार आहेत 2022, 23, 24. शाईनमध्ये आपल्याकडे 100 CCमध्ये 2 गाड्या येणार आहेत 2024च्या. शाईन CB शाईनमध्ये आपल्याकडे 5 गाड्या येणार आहेत. SP शाईनमध्ये आपल्याला 2 गाड्या येणार आहेत. रायडरमध्ये अजून आपल्याकडे 4 गाड्या येणार आहेत. पल्सर 125मध्ये आपल्याकडे 3 गाड्या येणार आहेत. पॅशनमध्ये आपल्याकडे 2 गाड्या येणार आहेत. ज्युपिटर येणार आहे. आपल्याकडे जावाची गाडी येणार आहे. मित्रांनो, जिक्सर 2025ची गाडी येणार आहे. जिक्सर 2022-24ची गाडी येणार आहे. FZमध्ये गाडी येणार आहे 2024ची. फसिनो 2024ची आहे. CD 110 2022. मित्रांनो, फर्स्ट टाइम आपल्याकडं बजाजची फ्रीडम CNG गाडी 2000 डिसेंबर 2024ची गाडी आपल्याला येणार आहे. अपाची येणार आहे आपल्याकडं आणि ॲक्टिवामध्ये 3 गाड्या येणार आहेत. अशा टोटल 42 गाड्यांचा स्टॉक आपला या आठवड्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, या दिवाळीमध्ये आपल्या सर्व कस्टमर लोकांनी, ग्राहक लोकांनी श्री मोटर्सवरती भरपूर असं प्रेम केलं आहे. खूप छान प्रतिसाद आम्हाला दिवाळीनिमित्त आलेला आहे. तर असेच आम्ही नवीन नवीन गाड्यांचे व्हिडिओ असेल, माहिती असेल किंवा आम्ही आमचे काय प्रोडक्ट नवीन लॉन्च करत असेल त्याची पण माहिती देणार आहे. मित्रांनो, आत्ताच आम्ही या महिन्यामध्ये फायबर किट असं एक प्रोडक्ट लॉन्च केलं आहे सर्व गाड्यांचे. म्हणजे आता सध्या आमच्याकडं स्प्लेंडर, HF, त्याच्यानंतर डिस्कवर, पॅशनचे आपण फायबर किट अवेलेबल केलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला खोपडी, पुढचं मडगार्ड, 2 साईड पॅडल, 2 टेल पॅनल ह्याची सर्वांची MRP आहे मित्रांनो 2700 ते 2800 रुपये. आपण ते खास आपल्या ग्राहकांसाठी किंवा आपल्या फॉलोअर्ससाठी आपण त्याची किंमत ठेवली आहे 1199 रुपये. ते जरी कोणाला पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, असेच आम्ही तुमची सेवा करण्याचे प्रयत्न करत आहोत आणि आम्हाला वेळोवेळी तुम्ही असंच भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.